भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या थाटामाटामध्ये वरणगावमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये एक साजरी होत आहे सालाबादाप्रमाणे. मी वरणगावातील सर्व भीमसैनिकांना माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे भीमजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि वरणगावमध्ये जी पारंपरिक पद्धतीने जी भीमजयंती निघते ती यावर्षीसुद्धा एक पारंपरिक पद्धतीने जयंती निघणार आहे. याचे एक 4-5 दिवसापासनं अनेक उपक्रम चांगल्या चांगल्या माध्यमातून लहान लहान मुलांचे डान्स असेल, स्पर्धा असेल, वेगळ्या वेगळ्या तयाऱ्या ज्या आंबेडकर नगर असेल, वामन गुरुजी नगर असेल, सम्राट नगर असेल, सिद्धेश्वर नगर असेल, त्या ठिकाणी जे जिथं आपण एक चांगल्या पद्धतीचे विहार बनवले आहे, त्या विहारांमध्ये अशा पद्धतीचे चांगले कार्यक्रम आयोजित केले आहे. तिथं लोकांचा, लहान मुलांचा, महिलांचा, माझ्या माता भगिनींचा एक चांगला जो प्रतिसाद मिळतो आहे, त्या प्रतिसादाला एक चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत असल्याकारणामुळे मी आवाहन करेल सर्वांना की अशाच पद्धती आंबेडकर जयंतीमध्ये सुद्धा आपण सर्वात जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं आणि जयंती एक चांगल्या पद्धतीने कसा आपला सण साजरा करता येईल आणि जयंती साजरा करताना कोणाच्या भावना दुखतील अशा पद्धतीचे कुठलेही कृत्य करूनही सार्वजनिक ठिकाणी आपण आपल्या काही गोष्टी, काही मर्यादा असतील त्या पाळाव्या. जयंतीमध्ये सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिकवलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यामुळे आपण शिकलोय, संघटित झालोय, संघर्षसुद्धा करतोय, पण संघर्ष करत असताना कोणाच्याही भावना दुखतील किंवा कोणाच्या आपला सण साजरा करत असताना कोणाच्या भावना दुखतील अशा पद्धतीचे कृत्य कोणी करू नये. आपण जयंती साजरा करतोय. बाबासाहेब हे म्हटले होते किंवा बाबासाहेब मला डोक्यावर नको घ्या, डोक्यामध्ये घ्या. बाबासाहेबांचे विचार हे घराघरापर्यंत पोहोचवा अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. कारण मी आता गेल्या 5 वर्षामध्ये माझ्या मिसेसला ज्या वार्डातील काही ज्या नागरिकांनी माझ्यावर विश्वास ठेवून त्या 5 वर्षामध्ये मी भरभरून एक विकासाचं काम केलेलं आहे. त्या विकासाच्या माध्यमातून एक बौद्ध विहार, 2 बौद्ध विहार होते. आत्ताच एक सम्राटनगर इथं आपण एक वाचनालय बांधलं आहे. एक चांगल्या पद्धतीमध्ये एक वाचनालय आपण तयार केलेलं आहे. त्या वाचनालयामध्ये माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे की वाचनालयमध्ये जी माझा हेतू होता वाचनालय तयार करण्याचा, तो वाचनालय तयार करत असताना तिथं परिसरातील वरणगाव परिसरातील जे आपले दुर्बल घटकातील जे मुलं असतील, जे गोरगरिबांचे मुलं असतील, ज्यांना शिक्षणापासून काही अडचण निर्माण होत असतील, त्या तिथं आपण एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जीवनावर आधारित आणि सर्व अनेक ग्रंथ, शिवाजी महाराज असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, अनेक यांचे सर्व ग्रंथ तिथं वाचनालयच म्हटल्यानंतर सर्व प्रकारचे पुस्तकं आपण ठेवणार आहे. सर, माझी विनंती आहे सर्वांना किंवा त्या लायब्ररीमध्ये या आणि सर्वांनी त्या लायब्ररीचा लाभ घ्या, कारण ती लायब्ररी ही सार्वजनिक आहे, ही कोणाची प्रॉपर्टी नाही आहे. तिथं आपण त्या लायब्ररीमधून एक चार मुलं जरी तयार झाले तर माझ्या जीवनामध्ये मी काहीतरी सफल केलं की माझ्या जीवनामध्ये मी काहीतरी केलं असं मला त्याचं सुख मिळेल. आणि पुनश्च मी आंबेडकर जयंतीच्या सर्व आंबेडकर प्रेमींना, माझ्या माता भगिनींना शुभेच्छा देतो. आणि उर्वरित जे काम आहे, सिद्धेश्वर नगर असतील, सम्राटनगरचे असतील, वामन गुरुजी नगरचे असतील, मी 100 टक्क्यांना विश्वास देतो की येणाऱ्या 5 वर्षामध्ये कुठल्याही नागरिकांना, कुठल्याही माया माऊलींना कधीही कोणाला शिकायत करण्याची संधी देणार नाही. माझ्यावर विश्वास ठेवा, येणाऱ्या 5 वर्षामध्ये मी प्रत्येकाच्या अडीअडचणी दूर करेल व सर्वांच्या सुखादुखामध्ये सहभागी राहील, अशी मी तथागत भगवान गौतम बुद्ध चरणी मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.